तर काय शेती मित्र, कुठं चालले बा सकाळी सकाळी नवीन कपडे घालून?
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी शिवार फेरीचं आयोजन आहे.
परभात फेरी पाहिली, संगीत फेरी पाहिली, हे कोणती फेरी आणली बा?
अरे, शिवार फेरी म्हणजे शेतकऱ्यांसाठी खजिना आहे, खजिना.
काय गोट करता?
हाव.
कसा?
म्हणजे विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर 25 एकरात 300हून अधिक खरीप पिकांचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आहे.
बापा रे.
यामध्ये आपले नगदी पिके, तेलबिया, फळझाडे, भाजीपाला, फळबाग, कुक्कुटपालन, शेळीपालन, जे सर्व शेतकऱ्याला लागते, सर्वांची माहिती आहे आणि प्रत्यक्षात आहे.
कधी जावं लागते?
20, 21 आणि 22 सप्टेंबर 2025.
ठिकाण?
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला.
आम्ही येतो बा मग.
तुम्ही तर याच, पण तुमच्या कुटुंबाला सोबत या.
बरं.
म्हणजे शेतकरी कुटुंबांनी जर हे प्रात्यक्षिक शिवार फेरी पाहिली तर भविष्यात आपल्या शेतीमध्ये काय प्रयोग करावं लागते, शेतीला जोड व्यवसाय कुठला पाहिजे, सर्व माहिती आपल्या तुम्हाला होणारच आहे, पण तुमच्या कुटुंबाला होणार आहे.
हा, हा.
म्हणून शिवार फेरीमध्ये येणं प्रत्येक शेतकऱ्यांचं काम आणि जबाबदारी आहे.
चला मग.
चला हबा. घरून मस्त गरमागरम चटणी भाकर आणि लोणचं घेऊ आणि मस्त विद्यापीठात जेवण करू. कसं आहे, शिवार फेरी पाहिली की आपल्या बुद्धिमत्तेत अजून भर पडते.
फारच चांगलं बा.
काय काय नवीन प्रयोग आहेत ते आपल्याला दिसते.
हा हा
आणि यासाठीच विद्यापीठानं हे शिवार फेरीचं आयोजन केलं आहे. याचा लाभ प्रत्येक शेतकरी बांधवांना घेतला तर फायदाच आहे.
बरोबर बरोबर.